बघा, तुम्ही मुरा म्हैस बघू शकता. किती वंदा बाई? किती दिवस अवकाश आहे अजून हिला? अजून 6 दिवस अवकाश आहे. जे कास पण बघू शकता तुम्ही, प्युअर मुरा आहे. काय किंमत सांगतोय? 1,10,000. काय कमी जास्त होतील का? व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतोय. मोबाईल नंबर सांग बाय तुझा.
7249 581392, 7249.
हा.
581392.
गाव कोणतं आहे? अकलूज. प्रत्येक रविवारी असतोय का?
हा.
ओके. अशाच मुरा म्हैस ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहेत त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. बघा, जबरदस्त अशी ही म्हैस आहे. गवळारू म्हैस आपण बघतोय. किती वेळ येताचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेतासाठी आहे. किती दिवस अवकाश आहे हिला अजून? 15 दिवस. गवळारू म्हैस आहे. कासला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. याची किंमत काय सांगताय? 85. कितीपर्यंत फायनल होईल? 70 पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
यल्लाप्पा रामा वाघमोडे.
हा.
9921 9022 166256.
दुसऱ्या वेताची ही म्हैस आहे, तुम्ही बघू शकता. आजोबा, किती दिवस टायमिंग आहे हिला अजून? तरी किती दिवस आहेत? 10-12 दिवस आहेत. पहिल्या वेताला किती पिळली? 3.5 लिटर एका टायमिंगला. बघा, म्हणजे दोन टायमिंगला एक 5 लिटर पर्यंत तर पिळलेली ही म्हैस आहे. काय किंमत सांगता हिची? 70. काय कमी होतील का? काय कमी होतील का पण हे?
बोला, तुम्ही बोलल्याशिवाय काय कळते?
बघा, म्हणजे व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होणार आहे. तुम्ही बघू शकता. ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे, तुम्ही बघू शकता. चांगली तयार झालेली आहे. खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे अजून? 9 तारखेला 10 महिने पूर्ण होत आहेत. 9 तारखेला 10 महिने पूर्ण होणार आहेत. दुसऱ्या वेताला किती पिळले? दोन टायमिंगचं 9 लिटर. जात कोणती आहे म्हशी? हा, पंढरपुरी. बघा, पंढरपुरी आहे. तुम्हाला पूर्णपणे फिरवून दाखवतो.
किंमत काय सांगता हिची?
80,000.
80. कितीपर्यंत आलं तर देणार?
70 पर्यंत.
70 पर्यंत ह्या म्हशीची किंमत फायनल होणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी दादासो पवार.
गाव?
वाळेखिंडी.
वाळखिंडी. बर, मोबाईल नंबर?
90 21 73 40 42.
90 21 73 40 42.
42.
बघा, दुसऱ्या वेताचे आहे म्हैसी, मोरा म्हैस आहे. खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे हिला? येण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
8 दिवस.
8 दिवस. पहिल्या वेताला किती पिळी? 11. म्हणजे दोन टायमिंगचं मिळून, दोन्ही टायमिंगचं मिळून 11 लिटर पिळलेलं आहे. बघा, जबरदस्त टॉप क्वालिटीची म्हैस मोरामध्ये आहे. किंमत काय सांगताय? होय बाया, किंमत?
1.20.
1.20. फायनल कितीपर्यंत होतील?
कासाकाशीपर्यंत होईल.
म्हणजे थोडंफार कमी जास्त होतील बाया. हा, मोबाईल नंबर?
8087287652.
ओके. ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. किती दिवस टायमिंग आहे?
अजून एक 15.
15 दिवस. बर, पहिल्या वेताला किती पिळी?
ते पहिले त्याला पिळले चार चार.
चार चार. ही मुरामध्ये मोडते काय?
हा, मुरा.
बघा, तुम्ही बघू शकता, हे मुरा म्हैस आहे, दुसऱ्या वेताच.
70 सांगतो.
70,000 मालक किंमत सांगताय. पहिल्या वेताला किती पिळी म्हणला?
चार चार.
चार चार.
एका टायमाला.
एका टायमाला.
हा.
म्हणजे दिवसाला 7 ते 8 लिटर दूध दिलेलं आहे. मोरामध्ये मोडते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एकच मिनिट, मला मोबाईल सांग, नंबर सांगता
बरं, नाव कोण, नाव सांगा.
गाव कंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
कंटी कंटी.
कंटी.
हा.
आणि नाव काय?
राम खरात.
राम खरात. बघा, म्हैस किती वेताची हो? बघा, तिसऱ्या वेताची आहे. किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 12 दिवस. बघा, कासला सुद्धा चांगले आहे. 12 दिवस हिचे राहिलेले आहेत. किंमत काय सांगताय? 70. फायनल किती पर्यंत होती?
70,000 किंमत सांगतायत, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतायत. बघा, तुम्ही बघू शकता म्हैस.
9284.
92.
84.
84.
8161.
8161.
89.
89. नाव काय तुमचं?
सुनील गावडे.
सुनील गावडे. गाव कोणतं आहे? गाव जवळा.